ए चल चल. मॅडम, मॅडम, थांबा मॅडम. मॅडम, माझ्या नवऱ्याला फोन करू दे ना. हे बघा, माझी चूक नाही, मी त्या बाईला मारलेलं नाही बघा मॅडम. तुम्ही तुम्ही सोडा बघा मॅडम, मला पोलीस स्टेशनमध्ये लय भीती वाटते बघा. मला मला नाही राहायचं बघा मॅडम. तुम्ही मारू नका मॅडम, मारू नका. हो, तुला नाही राहायचं पोलीस स्टेशनमध्ये? हां, तू एका बाईचा जीव घेतला, तिचा जीव आणून देशील का? हं? आणि तुला आता पोलीस स्टेशनमध्ये भीती वाटते का? आता तू आहे ना, तू बघशील एखाद्या माणसाला मारल्यानंतर काय त्याचा परिणाम असतोय ना, ते भोगशील तू आता. हं? आणि तुझ्या नवऱ्याला फोन करायचं इथं काय तुझ्या का बापाचं पोलीस स्टेशन आहे? हां, तुला फोन पाहिजे, तुला इथं भीती वाटते, सोड म्हणते. हां, तुझ्या तालाव नाही इथं आम्ही नाचत, कळलं का? हे पोलीस स्टेशन आहे, हे तुझं घर नाही आहे, समजलं?
मॅडम, काय झालं? काय चाललंय?
साहेब, साहेब, मला मला माझ्या नवऱ्याला बोलायचं, फोन करायचंय, ते मला नक्की सोडवल बघा. हे बघा साहेब, तुम्हाला माहित आहे ना, त्या त्या बाईला मी मारलेलं नाही आहे बघा. मी मी नाही मारलं त्या बाईला. सर, ही बाई कुशाल म्हणते की माझ्या नवऱ्याला एक फोन करू दे, एक फोन करू दे. आणि हिच्या नवऱ्याला मागाशी मी फोन केला होता, हिचा नवरा म्हणला की मी काही येणार नाही, तिचा फोन घ्यायचा नाही. आणि ह्यांच्या नवऱ्यालाच हिच्यासोबत बोलायचं नाही आहे. आणि ही बाई म्हणते की माझ्या नवऱ्याला बोलायचं आहे. आता हिचा नवराच बोलायला हिला तयार नाही आहे, बायकोची काय कदरच नाही आहे. कशी असणार ना बायको अशी वागल्यानंतर? आणि ही बाई म्हणते की फोन लावून द्या, नवरा तयार नाही आहे बोलायला. नाही नाही साहेब, साहेब, असं नाही, असं माझा नवरा नाही वागणार. माझ्यावर लय जीव लावतो, माझ्यावर लय प्रेम करतो, ते नक्की बोलेल माझा नवरा, मला सोडवल. हे बघा साहेब, मी त्या बाईला मारलेलं नाही आहे. डॉक्टर म्हणले ना, रिपोर्टमध्ये आलंय ना, ती ती घाबरली होती, तिला हार्ट अटॅकचा झटका का काय तसलं आलं आणि ती त्यांनी मेली बघा. माझं काय हात नाही आहे साहेब. मला मला माझ्या नवऱ्याला एकदा बोलायचं आहे, किंवा तुम्ही फोन लावा आणि मला बोलायला द्या, नाहीतर इकडे बोलवा एकदा माझ्या नवऱ्याला. मी सांगते समजून सनी, माफी मागते एकदा. माझ्याकडे चूक झाली साहेब, चूक झाली, मला माफ करा.
हे बघा बाई, हे आमच्या काय हातात नसते, हं? हे बघा, तुम्हाला सोडायचं न सोडायचं किंवा तुम्ही आहे ना, तुम्हाला किती शिक्षा पाहिजे, किती नाही पाहिजे, हे सगळं कोर्ट ठरवणार, हं? आम्ही तुम्हाला इथं अटक करून आणले आणि आम्हाला इथे बघा, तुम्हाला सारखं सारखं फोन करून, तुम्हाला जर फोन दिला तर आमची नोकरी जाईल, माहिती आहे ना तुम्हाला, हं? मॅडम, घेऊन जावा ह्या बाईला, हं? जावा घेऊन सर.
अहो नाही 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 साहेब, तुमची नोकरी नाही जाऊन देणार मी. मी फक्त एकच मिनटं मोजा, तुम्ही घड्याळ लावा आणि एक मिनटं फक्त माझ्या नवऱ्याला बोलू द्या. फक्त एवढं सांगायचं की फक्त मला एवढं लास्ट लास्ट भेटायचं माझ्या नवऱ्याला. मला माफी मागायची, सगळ्यांची माफी मागायची. इथून पुढे मी नाही असं वागणार कधीच.
मॅडम, घेऊन जावा.
ए बाई, चल चल लवकर, आम्हाला तुझ्यासारखी काय वेळ नाही आहे, भरपूर काम असतं ते. मॅडम, मॅडम, मी तुमच्या पाया पडते ना हो. तुम्हाला हे बघा, तुम्ही पण एक स्त्री आहे, एक बाई आहे, तुम्ही तुम्ही माझा अवस्था बघा ना हो. एकदा फोन करू दे की हो माझ्या नवऱ्याला, फक्त एकदाच बोलू दे मला, एकदाच बोलू दे की हो. मला सगळ्यांची माफी मागायची बघा. माफी मागायची आणि काय ग? हा, ह्याच्या आधी पण तू आहे ना इथं पोलीस स्टेशनमध्ये येऊन गेली होती, हा, तू जेलची हवा खाऊन गेली होती, तरी पण तू सुधारलेली नाहीये. मग ह्याच्यातूनच बघ ना, तेव्हा सुद्धा माफी मागितच होते ना तू, एवढे वेळेस माफ करा, एवढे वेळेस माफ करा म्हणून सनी. पण शेवटी तुला आम्ही माफ केलं, पण तू अक्षरशः माफ करून सनी तू सुधारली का? नाही सुधारली ना. मग आता आम्ही नाही, आम्ही माफ जरी केलं, हे बघ, हा ठीक आहे, आम्ही माफ केलं तुला, पण तू एका बाईचा खून केला माहिती आहे ना, तुझ्यामुळं झालंय ते, तुझ्यामुळं मेली ती, माहिती आहे ना तुला. त्यामुळे ती कोर्ट ठरवल ना काय करायचं काय नाही म्हणून. अहो नाही नाही मॅडम, आता आता चुकलं ना, आता शेवटचं शेवटचंच माफ करा.
मॅडम, काय बोलत बसलात तुम्ही? जावा घेऊन सनी, आपल्याला अजून बाहेर जायचं दुसरीकडे.
काय हो बाळूजी, आज काम बघायला नाही जायचं का तुम्हाला? हं?
नाही जायचं, काम बघायला जायचं नाहीये. हं? 8 दिवस झालं किती फिरतो इकडं तिकडं, काम भेटतंय का मला? नाही भेटत ना. हं? आणि आता काय माहिती आहे का, आता ही महिना भरला की लगे भाडं येणार, लाईट बिल येणार, आपला खर्च आहे माहिती आहे ना तुला, कुठून द्यायचं हे? आणि कधी मी कामाला काम लागणार मला आणि कधी हे करायचं? तुला लय हाऊस होते ना इकडे यायचं, तुला नको आहे ना तिकडं माझ्या आईपाशी राहायला नको आहे ना, मग आता काय करायचं? हं? बघ तुला कुठं काम भेटतंय का बघ, तुझं कामाला आता मला भेटेपर्यंत.
अहो बाळूजी, काय बोलताय? हा, मी प्रेग्नेंट आहे माहित आहे ना तुम्हाला, आणि मी कसं काय काम करणार? आता तसं काय प्रॉब्लेम नाहीये, मला जॉब लागू शकतो माहित आहे का, मला कुठेही जॉब लागू शकतो. माझी शाळा तशी झालेली आहे, तशी तुमची शाळा झालेली नाहीये ना. न शाळा शिकल्यानंतर काय होणार मग? कोण देणार ना तुम्हाला जॉब? येतं का इंग्लिश येत नाही, नीटनेटकं काही बोलायला येत नाही, मग कसं काय देणार? लोक नाहीच म्हणणार ना. तसं मी नोकरी करू शकते, नका टेन्शन घेऊ. इथं राहतोय म्हणजे काय पश्चाताप होईल असं ना, असं काही मी करणार नाही. ठीक आहे, मी उद्या परवा जाते, जॉब बघते, तुम्ही बसा घरात.
हो का, म्हणजे नवऱ्याला घरात बस बस म्हणणार आणि तू बाहेर हे करणार आहे का? ठीक आहे, जा जा, उद्याच्याला मला बघायचंय तू कुठे जॉब बघते आणि तुला कुठे भेटतोय हेच बघू दे. लय शाळा झाली ना तुझी, आणि माझ्या शाळेचं काढते काय तू? हं? मग एक काम करायचं होतं ना, तू कशाला माझ्यासोबत लग्न केलं? चांगला शाळा शिकणारा, चांगला नोकरदार, भरपूर शाळा झालेला, ती त्यासोबत लग्न करायचं होतं ना. हं? कशाला तू माझ्यासोबत लग्न केलं पळून जाऊन सनी?
हे बघा बाळूजी, भांडणं करू नका बरं का माझ्यासोबत, तुम्हाला अजून सांगते. हा, लग्न दोघांनी केले आपण पळून जाऊन, आणि मोठ्या थाटामाटात पण लग्न लावून दिले आपल्या घरच्यांनी. त्याच्यामुळे हे बघा, हे काही तुम्ही सारखं सारखं असं मला म्हणून दाखवू नका आणि भांडणं करू नका. तुम्हाला म्हणजे तुम्हाला जॉब नाही भेटत म्हणून त्याचा राग मायावर काढायचं नाही, कळलं का?
ठीक आहे तनया, नाही भांडणं करत. हं? भांडणं नाही करत, तुला भांडणं नको आहे ना, मला बघायचंय. आणि माझ्यासोबत किती खरं बोलती, किती खरं प्रेम करती आणि किती माझ्यासोबत चांगलं वागते हे चांगलं कळतंय मला. लवकरच आहे ना, लवकरच कळणार आहे. बघू बघू जा, मी आता काय तुला काय बोलत नाही जास्त, वेळ आल्यानंतर तुला सांगतो सगळं. हं? वेळ आली ना ती, आता काही वेळ नाही आली त्यामुळे काय तुम्हाला जास्त विचार नको पण. हं? मी तर इकडं तिकडं बघतोच मी जॉब कुठे भेटतोय का, नोकरी कुठे भेटते का मला ती. पण तुझी लय शाळा झाली ना तर ठीक आहे, जा घराबाहेर पड जरा, म्हणजे तुला कळल मग घराबाहेर पडल्यानंतर दुनिया बाहेरची कळल तुला कशी असते कशी नाही. हं? कर नोकरी करायची ना कर, तुला लय हाऊस होती ना इकडे यायची. मी सांगत होतो जाऊ आपल्या आपल्या घरी, आपला हाय घरदार, जमीन जुमला, पण नाही तुला नको आहे ना. ठीक आहे बघ, कर नोकरीच कर आता.
बाळूजी, काय बोलताय तुम्ही? वेळ आल्यावर सांगणार म्हणजे काय सांगायचं तुम्हाला वेळ आल्यावर? हं? मी काय पाप केलंय का? सांगा ना मला, सांगा. आपण तिथून आहे ना घर सोडून कोणी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना घर सोडून जाऊ नका, जायचं नाही म्हणलं, आईला माफ करा तुमच्या, मी म्हणलं होतं का नाही? पण तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या आईचं ऐकलं का? तुमच्या आई हातापाया पडत होती, रडत होती, विनवण्या करत होती तुम्हाला, पण तुम्ही ऐकलं का? नाही ऐकलं ना. तुम्ही घर सोडून आलात माझ्या आईबापाच्या इथं राहायला, पण तिथं पण नाही राहू शकलो ना आपण. हा बरं, तिथून मी फक्त मी काय केलं, तुम्ही घर सोडून आलो, मी काय म्हणलं परत भांडणं तंटा नको म्हणून सनी फक्त इकडे रूम करून सनी आपण राहिलो ना. हा, मग चूक काय माझी एकटीची आहे का? तुम्ही घर सोडून आलात, मी नाही आले, कळलं का? आणि त्याच्यामुळे तुम्ही काय म्हणताय का वेळ आल्यावर सांगणार म्हणजे कसली वेळ आल्यावर सांगणार? काय काय सांगा ना, माझ्याविषयी काय आहे का? हा.
नाही नाही तनया, तू काय पाप नाही केलं, हं? तुझ्यासोबत लग्न करून मी झक मारली ना, त्यामुळं तू कशाला पाप केलंय? हा, आणि वेळ आल्यावर सांगायला असं बोललोय ना मी, हा, त्याच्यामुळे तुला कळन लवकरच, हं?
काय झालंय यांना माणसाला असले? हा, एवढं प्रेम केलं, जगाला लढून सण ह्यांच्यासोबत लग्न केलं, आईबापाच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं मी, आणि मलाच असं म्हणतात वेळ आल्यावर सांगल. कसली वेळ येणार आहे आता? मी काय लपवलंय का? हे तर काय कळालं नाही ना की माझ्या मनात ते तिकडे सासूसोबत राहायचं नाही म्हणून. पण नाही, हे तर फक्त मलाच माहित आहे ना. कळालं काय? वेळ आल्यावर सांगणार, वेळ आल्यावर सांगणार म्हणजे काय सांगणार आहे? हा, ह्यांना काम नाही भेटत म्हणून सनी माझ्यावर राग काढायचा का? हं? नाही नाही, मला तर असं वाटायला लागले कधी कधी की खरंच ती पहिली बायको सोडून गेली का नाही, असल्या कारणामुळे सोडून गेली. हळूहळू त्यांचं असलं रूप यायला लागले, बाहेर यायला लागले. मला सुद्धा पश्चाताप व्हायला लागलाय. असं वाटायला लागले खरंच माझ्या आई वडीलच बरोबर होते, आईच बरोबर होती. म्हणत होती लग्न करू नको करू नको तनया, पण केलं लग्न. प्रेमात वेडी झाली होती ना, स्वभाव आवडला होता ना. पण मला काय माहित हळूहळू आई असली स्वभाव बाहेर येईल म्हणून, खरा खरा चेहरा बाहेर येईल म्हणून. मी पण वेळ आल्यावर सांगल मग. हा, बघते ना मी पण.
हां हॅलो, हां ऐक ना, एक काम होतं तुझ्याकडं.
हॅलो, कोण बोलतंय? हॅलो.
अगं सुरेश बोलतोय ग. रियाज बोलताय ना तुम्ही? तुम्ही कोण बोलताय?
हो, मी रियाज बोलते. तुम्ही कोण बोलताय?
अगं रिया, मी सुरेश बोलतोय, सुरेश. अगं जरा महत्त्वाचं काम आहे. माझा नंबर तुझ्याकडे सेव्ह नाही काय? हां, अगं तुझा नंबर सेव्ह आहे ना माझ्याकडं, तू दिला होता ती नंबर डिलीट केला वाटतं.
अच्छा अच्छा, सुरेश तू बोलतोय व्हय? हा बोल ना सुरेश. अरे काय झालं माहिती आहे का, माझा नवीन मोबाईल घेतला रे, जुना आहे ना तो, त्यातमध्ये सगळे नंबर होते आणि मग ते नंबर सगळे ना एक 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 जसे बाकीचे सगळे उडाले बघ. नवीन मोबाईल आहे ना माझ्याकडे, त्याच्यामुळं. बोल ना, का रे, काय झालं बोल.
बरं बरं ठीक आहे. ऐक ना, जरा महत्त्वाचं काम आहे. तू म्हणजे घरी एकटीच आहे का? म्हणजे जरा तू तुझ्याकडेच महत्त्वाचं काम आहे ना त्याच्यामुळं, कारण तुझा नवरा आदित्य पण नाही पाहिजे तिथं, तुझी सासू ही घरची कोणीच नाही पाहिजे. महत्त्वाचं बोलायचं जरा, म्हणून फोन केलाय.
म्हणजे संजना आहे तिकडे तिच्या रूममध्ये आहे ते, म्हणजे हॉलमध्ये आहे ते, जेवण करते. आणि आधी तिथं घरी नाही येते आणि सासू सासरे माझ्या रानात गेले ते. बोल ना, का रे, मी आहे माझ्या बेडरूममध्येच आहे. बोल ना, काय झालं? हं? काय प्रॉब्लेम आहे का?
अगं काय प्रॉब्लेम नाही आहे. काय झालं माहिती आहे का, मी आलो इकडं माझ्या सासरवाडीला, म्हणजे इकडं रश्मीला न्यायला आलोय मी. हाय जरा थोडासा प्रॉब्लेम होता, ते आमचं थोडंसं होतं जरा काम. पण काय झालं, तुझ्या नंदाचा फोन आपलं काय ते, हां तुझी ननदच आहे ना ती संजना, तिचा फोन आला होता आणि ती मला म्हणते की सुरेश तुला भेटायचं आहे भेटायचं आहे. आता मी तर तिला नंबर नाही दिला, तर मला असं विचारायचं होतं की तू नंबर दिलाय का काय तुझ्या नंदला? आणि ती म्हणे मगाशी मला दोनदा तीनदा फोन आला होता. इथं माणसात बसलोय मी इथं इथं सासरवाडीत तिथं सारखं फोन करते मला. एका साईडला जाऊन बोललो, म्हणलं फोन बिन करू नको, ब्लॉक कर नंबर ही. आणि तिला कोणी नंबर दिलाय, तू दिला काय नंबर? आणि ती म्हणते की महत्वाचं बोलायचं आहे, भेटायला ये. काय झालंय काय तिला? हां, आणि तिला विचार बरं काय काम आहे म्हणून का मला फोन करते सारखं सारखं म्हणून.
अगो बाई, अरे मला नाही रे माहित सुरेश. बरं बरं ठीक आहे. आता संजयनं का फोन केला? आणि नाही नाही, मी नाही नंबर दिला. अरे आता तू फोन केला होता, आता तुझा नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह तरी होता का? आता तो जुना मोबाईल आहे, त्याच्यामधून जर रियाने काढून घ्या, आपलं संजनाने काढून घेतला असेल तर मला माहित नाहीये, पण मित्र नाही बाबा दिला नंबर. मग ठीक आहे, मी संजनाला विचारते की तू कशाला फोन केला होता म्हणून. हं? ठीक आहे, नको टेन्शन घेऊ. असेल असं नॉर्मली काहीतरी काम असेल तर म्हणून सनी बोलत असेल वाटतंय.
हे बघ, नॉर्मली काम असेल तर ठीकच आहे, पण तिला सांगून सुद्धा ती ऐकत नाही. फोन करत होती, मला मध्ये भेटली होती, मला नंबर मागत होती. मी म्हणलं माझ्याकडे मोबाईल नाही, हे नंबर नंबर दे नंबर दिस करते. मला असं वाटतं तिच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे बघ. त्यामुळं हे बघ, माझा संसार सुखाने चाललाय तर सांग तुझ्या जरा तुझ्या भाषेत सांग तुझ्या नंदला. हां, आणि हे बघ, तुझं आणि माझं पहिलं जे काय होतं ना चाललेलं, त्याच्यामध्ये तुम्ही तुला फोन तरी करतो का कधी? त्याविषयी काहीतरी बोललोय का सांग बरं. हां, आणि ती कसं आहे माहिती आहे का, उद्याच्याला आपल्या दोघांविषयी पहिलं जे काय घडलं ते जर त्याविषयी कळालं तर परत तुझ्या नवऱ्याला सासूला कळालं तर तुझ्या तुझ्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम होईल. हां, आणि ती कोणी विषयी पण काढत नाही काय नाही. आणि ती तुझ्या सांग जरा नंदला संजयनाला समजून सनी, फोन बिन करू नको म्हणावं. आणि जे काय महत्त्वाचं काम आहे ते दुसरी बघ, मी काय तुझं महत्त्वाचं काम करू नाही शकत काय नाही. आधी तुला मदत केली की माझी सांगलोट आली, माझा संसार मोडता मोडता राहिला आहे. त्याच्यामुळे तू जरा सांग तिला समजून सनी, आता मी उगं तुला दिल शिव्या बिव्या.
बरं बरं ठीक आहे सुरेश, तू काय टेन्शन घेऊ नको. बोलते मी, बोलते आणि तुला फोन करून सांगते मी. ठीक आहे, हा तुझा नंबर आहे, सेव्ह करून ठेवते. नवीन नंबर घेतला होता त्यामुळे, हे फोन घेतला होता त्यामुळे नव्हता. हं? चालेल चालेल, ठीक आहे, करते फोन मी तुला. हा.
हा, बरं बरं ठीक आहे, चालेल. तिला सांग जरा तुझ्या भाषेत समजून सनी, उगाच परत माझ्याकडे प्रॉब्लेम नको. आणि तुला तर माहिती आहे आधीच मी टेन्शनमध्ये काय नाही काय काय नाही काय टेन्शनमध्ये होतो. हां, त्यामुळे तुला फोन केलाय, दुसरं कुणाला नाही सांगितलं मी.
बरं बरं ठीक आहे, सांगते सांगते. हा ठेव मग, ठेव. हो हो. सुरेश इकडं बाहेर येऊन कोणासोबत बोलते? आपल्याला निघायचं आहे आता, ह्यांचं काय चाललंय?
संजना, काय चाललंय तुझं? हं? कॉलेजला जाते ना तू? तुला माहित आहे ना तुझ्यामुळं बाबा आई किती टेन्शनमध्ये होते, आदित्य माहित आहे ना तुला? हं? काय चाललंय काय तुझं नक्की?
हो माहित आहे ना मला सगळं. सगळं माझ्यामुळे झालं होतं, तुझ्यामुळे काहीच नव्हतं झालं ना. हं? तू शाळा सगळी कारणीभूत होती म्हणून. हां, आणि काय बोलते तू मला असं? काय झालंय काय तुला?
हे बघ संजना, मला असं वाटतं की तू नीट वागावं आणि कॉलेज शिकावं आणि स्वतःच्या पाय उभा राहून सनी व्यवस्थित आहे ना स्वतंत्र होऊन लग्न करावं आपलं. हं? कुणाच्याही नादी लागू नको, कुणाच्याही संसार मोडण्याचा प्रयत्न करू नको असं वाटतंय मला. हं? त्याच्यामुळे मी सांगते या. नंतर आदित्यंना बाबांना सगळ्यांना घरात मी सांगल आणि बघ मग परत जर तू पोलीस स्टेशनमध्ये गेली ना मग कुणीच ऐकणार नाहीये आणि तुला कोणी सोडवणार नाहीये बघ, एवढं लक्षात ठेव.
म्हणजे काय झालंय काय? हां रेवणी, काय झालंय काय? मी काय केलं आता? आणि कशामुळे मला मला परत जेलमध्ये पाठवणार आहे तू? आणि बाबांना सांगणार आहे, काय सांगणार आहे तू? स्पष्ट बोल ना, कोणात कशाला बोलते? हं? स्पष्ट बोल जे काय आहे ते.
स्पष्ट बोलू का? हं? रश्मीच्या नवऱ्याला सुरेशला कशाला फोन केला तू आणि कोणाकोण नंबर घेतला? माझ्या जुन्या मोबाईलमध्ये होता तिथून घेतला ना तू? हां, मला न सांगता. आणि बरं घेतलाच घेतला, आणि त्याला भेटायला कशाला बोलवते? हं? आणि कशाला सारखं सारखं फोन करते? काय आहे तुझ्या मनात काय आहे? पहिलं झालेलं माहीत नाही का काय घडलं होतं काय नाही ते? विसरली का?
ओ अच्छा, म्हणजे सुरेशने तुला फोन केला वाटतं. काय ग रिया, सुरेशने तुला फोन कसं काय केला बरं आणि सगळं सांगितलं? तू काय इथली बॉस लागून गेली का माझी मालकीन लागून गेली? हं? आणि तुला फोन केला सुरेशने चक्क तुला? आदित्यला नाही, घरात कोणालाच नाही फोन केला किंवा मला पण नाही सांगितलं असं काही, तुला फोन केला. हं? कळतं बरं का मला सगळं कळतं तुमच्या दोघांचं काय चाललंय ते. हं? आदित्य दादाला मी सांगेल आणि घरात आहे ना सगळ्यांना मी तुझं तुमच्या दोघांचं नाव सांगेल की तुमच्या दोघांचं काय चाललंय ते, कळलं का? माझ्यावर ना आरोप लावायचा. हां, दोघांचं तुमचं चाललंय काहीतरी आणि मला घेते का मध्ये? मी केला होता असं नॉर्मल फोन केला होता. हां घेतला, तुझ्या मोबाईलवरून फोन घेतला होता मी, त्याचा नंबर घेतला होता आणि फोन केला होता, असंच नॉर्मल केला होता. काय करायचं तुला? हं? संजना, काय बोलते कळतंय का तुला? हा, हे बघ, तुला चांगलंच माहिती आहे तू कशामुळे त्या सुरेशला फोन केला होता. त्यांना फोन करू नको. त्या रश्मीचा त्यांचा संसार चांगला चाललाय आणि त्यांना ऑलरेडी खूप टेन्शन येतं, त्यामुळे फोन करणं बंद करा. मी खरंच आधी त्यांना सांगेन आणि आधी ते घरात सांगतील आणि बाबांना जर हे कळालं ना तर बघ मग तुझं काय खैर नाहीये. माझ्यावर असा आरोप टाकू नको, ह्याच्या आधी पण तू हेच केलंय आणि शेवटी तुलाच कर्म तुझी भोगावं लागलं, लक्षात ठेव. चांगलं सांगते मी.
ऐकलं ऐकलं, तू चांगलं सांगितलेलं मी ऐकलं. चल निघायचं बघ. हं? मी काय करायचं काय नाही ते माझी मी बघून घे. चल चल, कडकड निघायचं बघ.
ठीक आहे. आम्हाला असं सगळ्यांना असं वाटलं, वाईट वाटलं तुझं की सोडून आणावं सोडून आणावं. आई पण रडत होत्या ना पोलीस स्टेशनमधून सोडून आणायचं, पण नाही आहे संजना, तुला शिक्षा तशी भेटलीच नाही आणि तू सुधारलीच नाहीये हे मला आता कळालंय बघ. हं? मी आधी त्यांच्या कानावर घालणार आहे, मग पुढचा काय परिणाम होईल ना ते तुझी तू बघ आणि तुला सांगून करते मी हे.
अरे बापरे, हिने खरंच आदित्य दादाला सांगितलं तर आदित्य दादा मला ओरडल आणि बाबांना सांगल आणि माझं कॉलेज बंद करतेले. सुरेश पण किती मेंटल आहे, त्याला रिया सापडले का फोन करून सांगायला? आणि रियाला का सांगितलं ह्याने लगे? पहिलं सुरेशकडे बघते. हां, म्हणे तुला असं काय बोलली र? हां, काय वाईट बोलली का म्हणे? भेटायलाच बोलवलं होतं ना, लगेच सांगितलं माझ्या वहिनीला. आणि ह्या रियाला आता गोड बोलावं लागल. नाही नाही अगं चुकलं चुकलं असं म्हणावं लागेल, नाहीतर ही सगळ्या घरात हंगामा करणार आहे. तमाशा करा एक नंबर आहे, मेंटल कुठली.